मित्रांनो, आपल्या सोबत आहे हरण्या. हरण्या आज फायनल साठी पात्र ठरलाय. तर शेठ, आता झालंय काय, कुठंतरी एका मैदानात आपला बैल जरा व्हायचं इकडं तिकडं प्लस मायनस झाला, त्यानंतर भरपूर चर्चा झाला. तर काय सांगचाल आज आज त्याने सिद्ध करून दाखवले?
चर्चा म्हणजे असं झाला की आम्ही जे सांगोल्याला मैदानाला गेलो होतो तिथं पहिल्यांदाच तो मैदान भरवलेला होता आणि मैदान पहिल्यांदा भरवल्यामुळे तिथली पब्लिकही उत्साहित होती.
हम्म हम्म हा हम्म
पब्लिक पण अफाट पब्लिक होती, ज्याचा पुसेगाव सारखी अशी या धर्तीला धरून पब्लिक होती.
हा.
फुल बॅरिकेड हे सर्वच भरलेले, कारण त्यांना पहिल्यांदा ह्योच खेळ बघायला भेटला होता.
हम्म
पण त्यांना ही शिस्त माहिती नव्हती की ट्रॅकमध्ये उभा राहायचं का कसं उभा राहायचं.
हम्म
ते टोटली म्हणजे जशा गाड्या चार गाड्या पलत होत्या, पण चार गाड्या एकदम बैलाच्या, जसं आमच्या मुंबईला एकदम बैलाला खेटून पब्लिक उभी राहते ट्रॅकमध्ये, अशी ती राहिली होती.
हम्म हा. हम्म
आणि योगायोगात माझी चार नंबरला चिठ्ठी निघाली होती अं, घरणिकेच्या राजावरती.
हम्म हम्म
त्याच्यामुळं राजा कुठेशीन तरी त्या पब्लिकला भ्या करून पलत होता.
हा.
आणि त्या लोकांचा उत्साह पण असा की त्यांच्या खेळात जसं चार पाच किलोमीटरला ती गाडी पलवतात तेव्हा काठी मारत मारत आणि कुठेशीन तरी ते गमछा दाखवत दाखवत ते बैलाला त्यांना तसं खेळ वाटला आणि ती तशी ट्राय करत होते.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामुळे ही बैल तिथं कधी त्या खेळात पळालेले नाही, त्याच्यामुळे त्यांना ते ऍडजस्टमेंट झाली नाही.
हा.
मग गाडी पलत होती, गाडी पलेल ह्यो विश्वास होता माझा, माझ्या हरण्यावरती होता आणि घरणिकेच्या बाबूचा बाबूच्या त्या राजावरती होता.
हा. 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 हा.
आणि त्या विश्वासाला कुठं तडा जाऊन द्यायचा नाही म्हणून आम्ही ठरवला की हीच गाडी आपण कुठेतरी फायनलला बसू.
हम्म हम्म
आणि लगेच आलेला मैदानाचा आम्ही ह्या नियोजन केला आणि त्याच्यात आम्ही गाडी आज समजा जी फायनलला बसवलेली आहे.
हा. मग तुम्हाला त्या दिवशी आपली गाडी जरा ही झाली, प्लस मायनस झाली, त्यानंतर कुठंतरी पायऱ्याला वगैरे काही ही झाले का?
नाही नाही, कारण तुम्हाला मी बोललो ना, मी खेळाडू वृत्तीचा माणूस आहे.
हम्म हम्म
हार घेतली तरी पण मी पचवणारा आहे, मी कुठेतरी वेडी वाकडी बाईट देणारा माणूस नाही.
हा. हा.
आणि जीत घेतली तरी पण मी तुम्हाला, तुम्ही माझे दोन्ही वेळेला बघले असेल, महान भारत केसरीला पण बघला असेल आणि हिंद केसरीला पण, जी पण जनता असेल त्याला मी प्रणाम घालून गुलाल अंगावर घेऊन आनंद साजरी करणार आहे.
हम्म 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 हम्म
म्हणजे कोणत्याही पद्धतीचा दंड ठोपाटून आणि कोणती वेडीवाकडी कोणती या करून मी आनंद साजरी करणारा माणूस नाही.
हम्म
त्याच्यामुळं मी त्या पद्धतीत आणि मला एवढा कॉन्फिडन्स होता की हरण्या आणि राजा ही वापस ज्या गटाला गाडी नेऊ त्या गटात बसून सेमी क्रॉस करेल आणि फायनल पण घेण्याचा प्रयत्न करेल.
हा. मग आज ज्यावेळेस हरण्या आणि राजा खाली जात होते त्यावेळेस सगळ्या प्रेक्षकांचं लक्ष त्या गाडीकडेच वेधलेलं, काय सांगचाल?
हो, आता वेधलेला लक्ष असाही असेल की गाडी मार खाल्ली, मग आता यांचा पैरा अचानक झाला कसा, कारण कुठंतरी गाडी मार खाल्ल्याच्या नंतर माणूस लगेच ती पैऱ्याची तोडातोड करतोय.
हा. हम्म
पण आम्ही दोघांनी पण ती संयमता ठेवून आम्ही ह्योच विचार केला की नंदी का पळाला नाही, त्याचं कारण आम्हाला सापडला आणि आम्ही त्याच पद्धतीत नंदीला वापस पळवण्याचा प्रयत्न केला आणि ती गाडी पळाली.
हम्म हम्म. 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 मग आज गाडी सुपर फास्ट एकदम धावली, सगळ्या पब्लिकचं लक्ष होतं. काय सांगचाल आजचं?
हो, आता तुम्ही सांगता की पब्लिकला गाडी चांगल्यापैकी सुपर फास्ट पळाली, ही जर तुमच्याकडनंच मला जर समजत असेल तर मी माझ्या हरण्याचे आणि राजाचे अभिनंदन करेन की ते चांगल्यापैकी पळाले.
हा हा कारण भरपूर लोक आज बोलले ती की गाडी एकदम गटाला पण चांगली पळाली आणि सेमीला पण चांगली पळाली.
नाही, आता विषय असा आहे की ज्या वेळेस पब्लिक बोलतो की गाडी चांगली पळाली त्याच वेळेस पळाली.
हम्म हम्म हम्म
मालक जर त्याच्या स्वतःच्या तोंडातून जर वावा करीत असेल तर त्याला महत्व नाही.
हा हा हा
काही मी बघतो बाईट देताना, आता त्या दिवशी गाडी राजाची हरण्याची मार खाल्ली, खाल्ल्याच्या नंतर काही काही बाईट दिल्या, मी त्यांचे अभिनंदन करेन की त्यांनी चांगल्यापैकी दिले.
हा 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 हम्म
कारण माझा हा सव्वा पाच लाख रुपयाचा आणि समोरच्यांची किती रुपयाची आहे ती मला माहिती नाही, पण त्यांनी आनंदाने बाईट दिली का आम्ही राजाला हरण्याला टाकला.
हा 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 हम्म
पण मी आज तुम्हाला सांगितलं की राजा हरण्या का कुठं कमी पडला आणि आज मी दाखवून दिला की राजा हरण्या काय पळातो आणि याच्या पुढेही ते दाखवतील.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामुळे जर कोणाची जर अपेक्षा असेल तर मी सांगतो की गटाला चिठ्ठी घेऊन माझ्या जर गटात आले तर ती अपेक्षा पण राजा आणि हरण्या शंभर टक्के पुरी करेल.
हम्म हा
आता मला कसं आहे, मी तिकडचाच कोकणातला आणि मुंबई ठाणा रायगडचा असल्यामुळं मला तिथल्या खेळाचा आनंद आहे, त्याच्यामुळं मला दोन्ही खेळ खेळाची आवड आहे.
हम्म मग हरण्यानं आपल्या आतापर्यंत तरी सर्वात मोठी बिनजोड कितीच केलेली?
हरण्याने तशी आता मी मागच्या वेळेला मी नव्हतो, पण ज्या वेळेस ओवल्याच्या लक्षाच्या जोडीला त्यावेळेस अशी समजते की चौदा गोंड्यांवरती नाव होता आणि त्यांची ती रेस मोठी झाली होती, पण ती कितीला झाली ती त्यांनाच माहिती, कारण मी पैशाच्या मुलं कोणाला विचारला नाही कितीला.
हम्म हा हम्म
फक्त मी एक दोस्ती खात्यात बैल बंडू नानाला आणि सोमाला सांगितलं तर तुम्ही बैल घ्या आणि त्या कराडला कुठे बिंजोरचा अड्डा होता त्या फाटीला तुम्ही घेऊन जा आणि तिथं पलवला.
हम्म हा
बाकी मी कोणत्याही गोष्टीचा तिथं उल्लेख नाही केला की किती रुपयाला आकारली काय आकारली.
हा हा मग आता त्याला एकदमच तुम्ही घाटावरती आणायला लागला तर तुम्हाला सहकार्य इकडं कुणी कुणी केलेलं?
नाही, सहकार्य तर बंडू नानाचं माझे चांगले संबंध, कारण माझा ज्या वेळेस भविष्य पलत होता त्यावेळेस मी त्यांच्याजवळ ठेवलेला होता आणि त्यांना दिलेला होता.
हम्म हा
त्याच्यानंतर माझा बाल्या म्हणून पलाचा जो शिरसवरीच्या बारीक ड्रायव्हरच्या जोडीला आज स्टेटसवरती फोटो असतं,
हा हा म्हणजे बंड्याच्या आणि त्याचा फोटो.
हा बांडा आणि तो तो बाल्या तो माझाच होता.
हम्म हम्म
तर त्यावेळेस तो आप्पा काटकरवाडीचा यांच्याजवळ असायचा. त्याच्यानंतर विजय भोसले पुसेगावचे सोन्या बैलवाले या लोकांचा तो नियोजन करीत.
हम्म हम्म
आता पण पेडगावचा सोमा झाला झेंडापंच, त्याच्यानंतर सुनील मोरे झाला, बंडो नाना, ही अशी मित्रमंडळी सर्व त्याचा घाटावरचा नियोजन करतात आणि काही असेल तर मला सांगून आम्ही त्याच्यात होकार देऊन आम्ही तो नियोजन ठरवतो.
हम्म हम्म शेठ, आता जीत ज्यावेळेस होती त्यावेळेस भरपूर लोक साथ देतात किंवा सगळे येतात, पण ज्यावेळेस हार होती त्यावेळेस असं कुठेतरी माणसं दुर्लक्ष करतात का हो?
मला काय बोलायचं आहे, दुर्लक्ष करत नाही, पण कोणीतरी एखादी चांगली गाडी जर हे केली तर कोणीतरी उत्साहित होऊ नये हेच मला बोलायचं की या क्षेत्रात आपण काही दोन दिवसाचे पाहुणे नाही आहोत.
हा. हम्म. हा.
राहायचं असेल तर आपण संयमतेने राहायला पाहिजे आणि प्रत्येक नंदी हा माझा नंदी समजून त्याचा त्या खेळाचा आनंद घेतला पाहिजे.
हम्म. हम्म. तर शेठ, आता जे आता नवीन या नादात आहेत तर त्यांना काय सांगचाल, काय संदेश काय द्यायचा?
ना आता संदेश तुम्हाला तेच दिला, नवीन जे नादात आहेत ना त्यांनी खेळ करावा, आनंदाने करावा, त्यांनी बैल घ्यावी, चांगल्यापैकी पलवावी आणि गावाचं नाव रोशन, एरियाचं नाव सगळेच म्हणजे त्याच्यात आनंदी होतात.
हा. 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 हम्म. हम्म.
आणि फक्त खेळ हा एक खेळाच्या वृत्तीने व्हावा की तो कोणत्या तरी चढावडीच्या नको, आज मी तुझी मारली म्हणून कुठेतरी बाईट देणं, कुठेतरी या काही गोष्टी टाळाव्या आणि व्यवस्थित खेळ करून खेळ करण्यात यावा.
हम्म. हा. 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 म्हणजे खेळ खेळाच्या वृत्तीनेच खेळायला पाहिजे, कुठेतरी खुन्नस वगैरे असलं काय नाही निघायला पाहिजे, मित्रत्वाने खेळायला पाहिजे.
बस बस, नाही काय काही नाही काही नाही. आणि कुठेतरी आपण कुठेतरी आपण एखादी बाईट जर वेगळी दिली तर काही या जे हरण्याचे फन फुलं असतात ते कुठेतरी दुखावतात, ते दुखावता कामा नये.
हा. हम्म.
ते जर दुखावले नाही तर ते आपल्याही बैलाला आपल्याला लाईक करून आपल्याला ते प्रसिद्धी देतील आणि आपण अजून त्या नावाने चर्चेत जाऊ.
हम्म.
त्याच्यामुळं आपण जेणेकरून कोणाचं चांगला बघू तेव्हा आपला चांगला होईल.
तर शेटनी सांगितलं सगळं की जास्त जरी आपली गाडी पळाली तरी हुरळून जायचं नाही, कारण ह्या क्षेत्रात हार आहे आणि जीत आहे. तर शेठ, ही गाडी आता भरपूर आवडती झाली आहे, तर दिसणार काय आता गाडी कायम?
हो, जोपर्यंत आमच्या दोघांच्या मनाला वाटेल तेव्हा, कारण हरणे हा माझा आहे आणि राजा हा त्यांचा आहे.
हा. हा.
दोन मना माणसांची जेव्हा मन एकामेकाला कुठेशीन तरी ऍडजस्ट करून घेतील त्यावेळी शंभर टक्के पळेल. किंवा कुठेतरी त्यांच्या पाहुण्या अर्ख्याने त्यांना फोन केला जर त्यांना द्यावाशी वाटला तर मग माझा हरण्या दुसऱ्याच्या पैऱ्यातही जाईल.
हम्म. हम्म. तर शेठ, तुम्ही चांगला संदेश शेठ शेठने दिलाय, तर आम्हाला एवढा वेळ दिला, चार शब्द तुम्ही चांगले सांगितले आत्ताच्या नवीन मुलांना पण नादातल्या, तुमचं धन्यवाद.